नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही फोटोज आहेत किंवा ग्राफिक्स आहेत, ही बोलभिडू यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. मंडळी, लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात बोलबाला झाला तो केवळ शरद पवारांचा. 10 पैकी 8 जागा निवडून आणल्या गेल्या आणि एका जागेवर निसटता पराभव शरद पवारांच्या लोकसभेच्या उमेदवाराला पत्करावा लागला. म्हणजेच 90% आसपास रिझल्ट हा लोकसभेला शरद पवारांनी दिला आणि त्यामुळेच आता मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई भागातले नेते हे खडबडून जागे झाल्यात आणि ते शरद पवारांची साथ सोडून, उद्धव ठाकरेंची साथ सोडून, त्याचबरोबर एकनाथ शिंदेंची साथ सोडून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांची साथ सोडून ते आता शरद पवारांच्या सोबत येण्यासाठी तयार झालेले आहेत. तर कुठले कुठले ते नेते आहेत किंवा कोण कोण ते नेते आहेत जे शरद पवारांच्या सोबत येण्यासाठी अगदी उत्सुक आहेत, ते आज या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात. तर सुरुवात करूयात शरद पवारांचा जो बालेकिल्ला आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. मग त्यामध्ये पुणे, बारामती, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर हा जो भाग आहे हा भाग प्रचंड जास्त पवारांच्या आवडीचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण पवारांचं राजकारण हे नेहमी या साखरपट्ट्यातलंच पुढे आलेलं आहे. आता साखरपट्ट्यातलं राजकारण आणि त्यातल्या त्यात माढा लोकसभा मतदारसंघ, ज्याचं प्रतिनिधित्व कधी काळी शरद पवार यांनी स्वतः केलेलं आहे, ते तिथनं खासदार देखील राहिलेले आहेत. अशा माढा लोकसभा मतदारसंघापासूनच आपण सुरुवात करूयात. मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपण स्वतः न लढता ही जबाबदारी त्यांनी मोहिते कुटुंबियांकडे दिली. धैर्यशील मोहिते हे राष्ट्रवादीमध्ये आले आणि ते विजयी देखील झाले. आता धैर्यशील मोहिते हे विजयी झाले आणि या साखरपट्ट्यातलं गणित हे प्रचंड मोठ्या प्रमाणात कोलमडलं किंवा भाजपच्या विरोधात गेलं असं म्हणायला हरकत नाही. माढा लोकसभा मतदारसंघामधनं धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आणि मग पुढे विधानसभेसाठी त्यांच्या बंधूंचं नाव हे आता पुढे येत आहे.
त्यांचे बंधू हे भाजपमध्ये होते, पण आता ते देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. मोहिते घराण्याचं आता राष्ट्रवादीकरण होणार हे म्हणायला हरकत नाही. तर अशा पद्धतीनं रणजितसिंह मोहिते पाटील जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, ते रणजितसिंह मोहिते पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक लढतील आणि विजयी देखील होतील. अशीच काही मंडळी आहेत जी शरद पवारांनी हेरलेली आहे आणि ती विजयाच्या वाटेकडे जाण्यासाठी अगदी उत्सुक आहे. तसं पुढचं नाव आहे इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील. इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील यांनी बराच काळ आपलं राजकारण हे पुढे नेलेलं आहे. साखरपट्ट्यातलाच हा भाग आहे. हर्षवर्धन पाटील हे देखील आमदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर मध्यंतरी ज्या वेळेस अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये जो कलगीतुरा रंगला होता, त्यानंतर हर्षवर्धन पाटील जे काँग्रेसचे आहेत, मूळचे काँग्रेसचे आहेत, त्यांनी भाजपची वाट धरली होती. ते भाजपमध्ये सहभागी झाले होते. 2019ला त्यांना भाजपकडनं या इंदापूर विधानसभा मतदारसंघामधनं तिकीट देखील मिळालेलं होतं. पण आता जे युतीमध्ये आहेत म्हणजेच अजित पवार यांच्या गटातले दत्ता मामा भरणे यांनी त्यांचा पराभव 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये केलेला होता आणि आता दत्ता भरणे हे अजित पवारांच्या सोबत आहेत. अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत. ज्यांच्या जागा जिंकून आलेल्या आहेत त्यांनाच त्या जागा मिळतील असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी केलेलं होतं आणि त्यामुळे आता इंदापूरची जागा ही पुन्हा एकदा अजित पवार गटालाच मिळणार हे जवळपास गृहीत काही मंडळींनी धरलेलं आहे. त्यापैकी हर्षवर्धन पाटील यांनी देखील तसं गृहीत धरलेलं असावं आणि त्यामुळे ते देखील या भाजपमध्ये आल्यानंतर आपलं तिकीट कापलं जाणार किंवा आपल्याला 2019 प्रमाणे तिकीट मिळतंय की नाही या सगळ्या गोष्टींच्या घोळामुळे ते आता शरद पवारांकडे निघालेले आहेत. तशी भेट त्यांनी घेतलेली आहे आणि त्या भेटीचं त्यांनी साखर कारखान्यांच्या काही कामांच्या संदर्भात त्या भेटी झाल्या असं सांगितलं, परंतु यामागे खरी जी काही गोष्ट आहे ती विधानसभेच्या निवडणुकांसाठीच आहे असं बोललं गेलं. तर हे 2-3 मुद्दे प्रचंड गाजलेत सध्या महाराष्ट्रात. त्यापैकी समरजित घाटगेंचा राष्ट्रवादीमधला प्रवेश हा तर या सगळ्या गोष्टींची नांदीच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण समरजित घाटगे हे प्रचंड मोठं नाव आहे कोल्हापूर भागातील आणि या भागात आपण केवळ मागेच राहतोय, गेली कित्येक वर्ष आपण भाजपमध्ये आहोत आणि आपण मागेच राहतोय अशी भावना आता समरजित घाटगे यांच्या मनात आहे आणि 2024ची विधानसभा कुठल्याही पद्धतीत आपल्याला लढायची आहे आणि त्यातल्या त्यात जे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात ते हसन मुश्रीफ हे आता अजित पवारांच्या सोबत गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी देखील भाजपच्या नेत्यांची गोची होती आहे, त्यामुळे ते देखील भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत सामील होण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यासाठी त्यांनी प्रवेश देखील केलेला आहे. आता कागलची जी लढाई आहे विधानसभा मतदारसंघाची ती समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ यांच्यामध्ये निश्चित मानली जाते आहे, कारण आगामी काळात ही जागा महाविकास आघाडीमधनं शरद पवार आपल्या पारड्यात पाडून घेतील आणि इथनं समरजित घाटगे यांना ही जागा दिली जाईल हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. तर या त्या 2-3 जागा आहेत सुरुवातीच्या, पुढेही काही इंटरेस्टिंग जागा आहेत ज्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्यातली पुढची जागा आहे बबनराव शिंदे यांची. बबनराव शिंदे हे देखील उत्सुक आहेत, त्याचबरोबर रमेश शिंदे हे देखील उत्सुक आहेत. आता या दोघांपैकी कुणाला शरद पवार हे आपल्या पक्षामध्ये घेतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा देखील रोल अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ते आता या भागाचे खासदार झालेले आहेत आणि 6 विधानसभा मतदारसंघ मिळून एक लोकसभेचा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ते करतायत, त्यामुळे निश्चितच आणि ते शरद पवारांचे नेते झालेले आहेत, त्यामुळे या भागातनं आता धैर्यशील मोहिते पाटलांचं शब्द हा किमान अंतिम मानला जाऊ शकतो इतर काही मंडळींच्या निवडीच्या संदर्भात. त्यामुळे बबनराव शिंदे आणि रमेश शिंदे यांच्यापैकी कोण येत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पुढचं नाव आहे मंडळी मीनल साठे यांचं. या देखील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यांनी शरद पवार गटाचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील यांच्यासोबत बऱ्यापैकी त्यांची चर्चा झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे आणि जयंत पाटील हे मीनल साठे यांच्यासाठी प्रयत्न करतायत हे देखील सांगितलं जात आहे आणि त्यामुळे मीनल साठे ह्या देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यास उत्सुक आहेत. एव्हाना जवळपास सगळं ठरण्यात जमा आहे, अधिकृत घोषणा काही दिवसात होईल आणि त्या देखील शरद पवारांच्या गटात सामील होतील. प्रशांत परिचारक हे देखील या पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून तसंच या साखरपट्ट्यातून उत्सुक आहेत. भरत भालके जे पंढरपूरचे आमदार होते त्यांचं कोविडच्या काळामध्ये निधन झालं. समाधान आवताडे यांनी त्यांच्या मुलाच्या विरोधात, भगीरथ भालके यांच्या विरोधात ही निवडणूक लढवलेली होती आणि या सगळ्यांच्या दरम्यान प्रशांत परिचारक, त्याचबरोबर भगीरथ भालके आणि समाधान आवताडे ही मंडळी राष्ट्रवादीमध्ये, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. भगीरथ भालके यांनी मध्यंतरी BRS या पक्षामध्ये प्रवेश घेतल्याच्या चर्चा झाल्या होत्या, तसे फोटो व्हिडिओ झाले होते, परंतु आता BRSच हे यांची सत्ता गेलेली आहे, त्यामुळे तिकडे ते जातात का किंवा पुन्हा एकदा त्याच पक्षाकडनं निवडणूक लढतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे भगीरथ भालके हे देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यास प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्सुक आहेत अशी माहिती सध्या समोर येते आहे. तर मंडळी, पुढील आहेत अभिजित पाटील. अभिजित पाटील देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. त्याचबरोबर मनन भोसले हे देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उत्सुक आहेत. आणि विवेक कोल्हे, आता नगर जिल्ह्याचं राजकारण जर आपण पाहिलं तर विवेक कोल्हे यांची राजकीय पार्श्वभूमी आणि साखर कारखानदारी म्हणजेच साखर बेल्टमधला, साखर पट्ट्यातलाच हा एक मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी विखे विरुद्ध कोल्हे असा जो काही वाद गेली कित्येक वर्ष आहे, या वादामध्ये आशुतोष काळे जे आहेत ते विद्यमान आमदार आहेत आणि या आशुतोष काळेंच्या विरोधात विवेक कोल्हे हे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटांकडनं ही निवडणूक लढतील अशी समीकरणं समोर येत आहेत. मग आता इथे जर निवडणूक झाली तर निश्चितच सुजय विखे यांचा अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं पराभव झालेला आहे, त्यामुळे ते देखील या मतदारसंघामध्ये विधानसभेसाठी आपलं नशीब आजमावतील. त्याचबरोबर आशुतोष काळे जे विद्यमान आमदार आहेत आणि विवेक कोल्हे असा तिरंगी सामना या मतदारसंघात बघायला मिळू शकतो. आणि विवेक कोल्हे यांची नुकतीच शरद पवारांशी भेट झाल्याचं, त्यांच्या गाडीमध्ये त्यांची मीटिंग झाल्याचं व्हिडिओज फोटोज हे व्हायरल झालेले होते. त्या अनुषंगाने विवेक कोल्हे हे देखील पूर्ण तयारीत आहेत आणि ते देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यास उत्सुक असल्याचं समजतं. शरद सोनावणे हे देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यास उत्सुक आहेत. त्याचबरोबर AY Patil हे देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येतील असं सध्या वातावरण निर्माण होतं आहे. तर अशा पद्धतीनं आणखी काही नेते मंडळी आहेत. संजीव राजे निंबाळकर आहेत जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यास उत्सुक आहेत. रविकांत तुपकर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधनं त्यांनी ही निवडणूक लढवली होती लोकसभेची. आता ते विधानसभेची तयारी आणि विधानसभेची निवडणूक देखील लढण्यास उत्सुक आहेत, पण यावेळेस ते अपक्ष म्हणून ही निवडणूक न लढता ते आता शरद पवारांचा पर्याय आजमावतात. एक शेतकरी नेते आहेत रविकांत तुपकर. मोठा संघर्ष त्यांनी विदर्भात, बुलढाणा जिल्ह्यात कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचा केलेला आहे आणि तो त्यांचा संघर्ष बघता आता विधानसभेला आपण निवडणूक लढलो पाहिजे, विधानसभेचे निवडणूक लढून आपण विजयी झालो पाहिजे, अशा सगळ्या वातावरणात त्यांनी आता शरद पवारांच्या भेटी घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसं पाहिलं तर रविकांत तुपकर हे फडणवीसांचे जवळचे मानले जातात. फडणवीसांसोबत ते त्यांचा चांगला संपर्क आहे, परंतु फडणवीसांकडे आपण उमेदवारीची मागणी करण्यासाठी तेवढा पुरेसा स्कोप सध्या रविकांत तुपकर यांच्याकडे नसावा असं तरी जाणवत आहे. त्याचं कारण असं आहे की भाजपमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची शिवसेना या तीनही पक्षांमध्ये जागा वाटपांवरून मोठ्या प्रमाणात रस्सीखेच होणार हे मात्र तितकंच खरं आहे. कारण लोकसभेला आपण पाहिलं काही जागा अगदी मोक्याच्या क्षणी या सादर करण्यात आलेल्या होत्या, वाटण्यात आलेल्या होत्या. तशीच परिस्थिती पुन्हा विधानसभेमध्ये उद्भवू शकते. मग त्यात आता अजित पवारांवरून नाराजी असल्याच्या बातम्या ह्या सध्या माध्यमांमध्ये झळकतात. त्यामुळे रविकांत तुपकर हे फडणवीसांकडे आपल्या उमेदवारीची मागणी करण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जिकडे सक्सेस रेट जास्त आहे आणि उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत अशा म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत ही नेते मंडळी येण्यासाठी उत्सुक आहेत. त्यातले रविकांत तुपकर हे देखील आहेत, त्याचबरोबर संजीवराजे निंबाळकर आहेत, त्याचबरोबर AY Patil आहेत, त्याचबरोबर शरद सोनवणे आहेत, त्याचबरोबर विवेक कोल्हे हे देखील शरद पवारांसोबत येण्यास उत्सुक आहेत, मदन भोसले आहेत, अभिजित पाटील आहेत, भगीरथ भालके आहेत, त्याचबरोबर प्रशांत परिचारक आहेत आणि समाधान आवताडे हे देखील आहेत, मिनल साठे आहेत, रमेश शिंदे आहेत, बबनराव शिंदे हे देखील आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रणजित सिंह मोहिते पाटील, अगदी मोठं नाव आहे भाजपमध्ये असलेले, परंतु आता त्यांचे बंधू हे लोकसभेला आले आहेत आणि त्यांनी त्यांच्या भावाचं लोकसभेसाठी सगळं बॅकिंग सांभाळलेलं होतं अशी देखील चर्चा आहे. सगळं काम त्यांनी खूप योग्य रीतीने सांभाळलं होतं अशी देखील चर्चा आहे. तर हर्षवर्धन पाटील यांचं देखील नाव या लिस्टमध्ये सगळ्यात सुरुवातीला आहे. रणजितसिंह मोहिते, हर्षवर्धन पाटील ही मंडळी शरद पवार आपल्या गोटात घेतील, कारण रनिंग म्हणजे धावत्या घोड्यावरती पैज लावायला शरद पवार यांच्यासारखा हातखंडा अजून तरी महाराष्ट्रात कुणाकडे नाही असंच म्हणता येऊ शकतं. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.